जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा, आता लाडक्या बहिणींना, ज्या ज्या लाडक्या बहिणींनी नियम डावलून अर्ज केलेला आहे, नियम डावलून पैसे घेतलेले आहेत, पैसे खाल्लेले आहेत. नियम डावलून म्हणजे काय, GRमध्ये जे काही नियम होते, ज्यांनी GR वाचलेलं नाही किंवा GRला डावलून GRमध्ये जे काही नियम होते, जे काही अटी होत्या, त्या अटीच्या बाहेर जाऊनच ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्या लाडक्या बहिणीची आता काय होणार आहे, त्यांची पडताळणी होणार आहे. ती किती, 5 टप्प्यावर पडताळणी होणार आहे. म्हणजे 4 चाकीनंतर उत्पन्न कागदपत्रे, जमीन तपासली जाणार आहे आणि याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर असणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका त्याच भागातील असतात, त्याच गावातील असतात, त्यामुळे त्या अंगणवाडी सेविकांना सर्व सविस्तर माहिती असते किंवा कोणती लाडकी बहीण श्रीमंत आहे आणि कोणती लाडकी बहीण गरीब आहे ते. त्यामुळे लाडक्या बहिणींचे पडताळणीचे टप्पे आपल्याला समोर आलेले आहेत. ते टप्पे आपण बघणार आहोत की कोणत्या कोणत्या टप्प्यावर लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे ते. तर बघा, लाडक्या बहिणीची एकूण 5 टप्प्यावरती पडताळणी केली जाणार आहे. ते कशी, तर बघा, पहिला, एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक जर महिला लाभ घेत असतील, लाभार्थी असतील, तर त्या कुटुंबाची पडताळणी केली जाणार आहे आणि त्या कुटुंबातील कोणत्या तरी दोनच महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे. याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर असणार आहे पडताळणी करण्याची. अंगणवाडी सेविकांनी जर काळा बाजार केला, पैसे खाल्ले, तर त्यांच्या नोकरीवर गदा येऊ शकते. त्यामुळे त्यांना सविस्तर काटेकोरपणे या संदर्भातली पडताळणी करावी लागणार आहे. दुसरी गोष्ट, बनावट कागदपत्रांवर योजनांचा लाभ घेणारे, म्हणजे ज्या महिलांनी, ज्या लाडक्या बहिणी आतापर्यंत बनावट कागदपत्र जोडलेली आहेत, ती कागदपत्रांची क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाणार आहे आणि त्याच्यामध्ये जर जे कोणी दोषी सापडेल त्यांना त्या लाडक्या बहिणीने यातून वगळले जाणार आहे, या योजनेचा लाभ दिला जाणार नाही, यातून नाव बाद केले जाणार आहे. तिसरा टप्पा कोणता आहे, कुटुंबातील किमान एकाला निवृत्ती वेतन, म्हणजे ज्या कुटुंबातील जर कोणीही एकाला जरी वेतन असेल, म्हणजे पेन्शन घेत असेल, रिटायरमेंट असेल, सरकारी नोकर असेल आणि तो रिटायर झालेला असेल आणि त्या रेशन कार्डवरती समजा एका रेशन कार्डवरती 5 जण आहेत आणि त्यात जर एकाला जर पेन्शन असेल, त्या घरातील पुरुष असू दे, महिला असू दे किंवा त्यांचा मुलगा मुलगी सून कोणी असू दे, तर त्यांची पडताळणी होणार आहे. त्याच्यात जर ज्यांना कोणाला पेन्शन असेल तर त्यांचं त्या कुटुंबातील त्या जर ज्या महिला लाभ घेत्या त्या लाडकी बहीण योजनेचा, त्यांचं नाव बाद केलं जाणार आहे. शिवाय त्या कुटुंबातील एखादी जरी व्यक्ती सरकारी कामात असेल, सरकारी नोकर असेल, तरीसुद्धा त्या कुटुंबातील जर कोणी महिला किंवा महिला किंवा सून जे कोणी लाभ घेत असतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं, त्यांचंसुद्धा त्या कुटुंबाचं नाव बाद केलं जाणार आहे, त्या महिलांचं नाव बाद केलं जाणार आहे. आता चौथा टप्पा बघा कोणता आहे. चौथ्या 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर, ज्या कुटुंबाचं 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, रेशन कार्डवरील व्यक्तीपैकी कोणत्याही एकाच जरी उत्पन्न जास्त असेल तरी त्या लोकांचं यातून नाव बाद होणार आहे, त्या महिलांचं नाव यातून बाद होणार आहे किंवा त्या महिलेचं यातून नाव बाद केलं जाणार आहे. यासाठी उत्पन्नाचा दाखला जोडणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. पाचवा मुद्दा आहे 5 एकरपेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी, म्हणजे ज्या पात्र महिलेला तिच्या नावावरती किंवा तिच्या नवऱ्याच्या नावावरती जर 5 एकर जमीन असेल किंवा 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या कुटुंबातील ती संबंधित लाभार्थी महिला लाडकी बहीण या योजनेतून बाद केली जाणार आहे. तिचं नाव थेट मंत्रालयात पाठवलं जाणार आहे या लाडक्या बहिणींचं, की बाबा आता ह्या कुटुंबातील अशा अशा दोषी आहेत, यांना या नाव बाद करा किंवा यांना पुढील महिन्यापासून पैसे देणे बंद करा. कारण जानेवारी महिन्यापासून अनेक महिलांचे पैसे देणे बंद करण्यात आलेले आहे. ज्या महिलांना जानेवारीमध्ये पैसे मिळाले नाहीत त्या महिलांनी समजून चालायचं की आपलं नाव या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. परंतु ह्याला काही अपवाद असतील, ज्या महिला गरीब आहेत मात्र त्यांचे पैसे आले नाहीत त्या मात्र या संदर्भातली तक्रार करू शकतात. तक्रार कशी करायची यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पाहू शकताय. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातला सरकारचा आणखी एक मोठा निर्णय आहे, आणखी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. 19 लाख महिला शेतकऱ्यांचा लाभ आता घटणार आहे. ज्या महिला शेतकरी आहेत, ज्या महिलांच्या नावावर शेती आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेतून, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून नाव बाद केलं जाणार आहे. ते कसं तर बघा, केंद्र सरकारची शेतकरी सन्मान योजना व राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला प्रत्येकी 12,000 रुपये दिले जातात. राज्यात दोन्ही योजनांच्या 19 लाख महिला शेतकरी लाभार्थी आहेत. त्यांना दोन्ही योजनांमधून दरमहा 1,000 रुपये मिळतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील यातील महिलांचा दरमहा 1,500 रुपयांचा लाभ कमी करून आता त्यांना दरमहा केवळ 500 रुपयेच दिले जाणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्याची माहिती कृषी विभागाकडून घेण्यात आलेली आहे. अशी एक बातमी आलेली आहे, अशी एक माहिती आलेली आहे. त्यामुळे आता 19 लाख महिला शेतकऱ्यांना आता फक्त किती रुपये मिळणार आहेत? फक्त 500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे मग PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वर्षाला 12,000 म्हणजे महिन्याला किती झाला? 1,000 रुपये. त्यामुळं लाडकी बहीण योजनेचे किती मिळतात? 1,500 रुपये. त्यामुळे आता PM किसानचे 1,000 रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये असे मिळून लाडक्या बहिणीला आता किती मिळणार आहेत? 1,500 रुपये असं गणित केलं जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला आता किती मिळणार आहेत? फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून. तर ही सुद्धा एक मोठी महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी आज पाहिलेली आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयावर, या पडताळणीवर तुमचं काय मत आहे ते कृपया आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.